नमस्कार साथी. तर अर्ली मॉर्निंग मी इथे आलेलो आहे मानकोली ब्रिजवर आणि खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि काही गोष्टी मनात झळकत होत्या, कारण बेसिकली आज सुट्टी आहे, दसरा आहे आणि अनेक दिवस माझ्या अशा मनात येत होतं की झोपेबद्दल काही गोष्टी तुमच्याशी शेअर कराव्या. तर बेसिकली आजकाल मी हे बघत आहे की माझ्या क्लासचीच मुलं बघायला गेलं तर संडे म्हटलं आणि सकाळचं लेक्चर म्हटलं की त्यांना थोडासा उठायचा कंटाळा, त्यानंतर काहीतरी रिझन्स देऊन एकच संडे मिळतो आम्हाला वगैरे अशी कारणं देऊन लवकर येण्याचं टाळतात. तर बेसिकली हा इश्यू मुळात येतो काय आहे? अनेक जण बोलतायत सकाळी उठायचा कंटाळा, सकाळी एवढ्या लवकर कोण उठणार वगैरे, खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर बेसिकली हा उठायचा प्रॉब्लेम नसून झोपायचा आहे. म्हणजेच काय, तर रात्री आपण लवकर झोपत नाही आहोत. मी आजही माझे अनेक मित्र बघत आहोत की लवकर झोपायचं म्हणजे त्यांना काहीतरी दुःस्वप्नच वाटत असतं. लिटरली ते 2-2 वाजेपर्यंत, 3-3 वाजेपर्यंत, काही काही 1 वाजेपर्यंत, 1:30 वाजेपर्यंत असे झोपत असतात आणि सकाळी <clears throat> साधारणतः 7-8 किंवा 9 वाजेपर्यंत पण काही जण उठतात. तर हा प्रॉब्लेम का आलेला आहे बघा, तुम्ही जर भूतकाळात किंवा पास्टमध्ये जाऊन बघितलं तर जेव्हा मोबाईल किंवा TV वगैरे काही नव्हते, तर मला असं आठवतंय माझे वडील हे वेळेवर उठायचे, म्हणजे त्याला अलार्मची पण गरज नव्हती. आजकाल मोबाईलला पण अलार्म लागतो उठण्यासाठी आणि त्यावेळी बरोबर उठायचे. हे माझ्या मित्राशी मी शेअर करत होतो, तो बोलला तेव्हा डिस्ट्रॅक्शन्स पण नव्हते तेवढे. तर साधारणतः हे झोपेचं जे टाइम टेबल आहे हे कधीपासून बदललं, थोडक्यात मी विचार केला याबद्दल. तर जेव्हा TV आले आणि TVमध्ये ज्या सिरियल आल्या, सास भी कभी बहू थी किंवा कहाणी घर घर की, या सिरियल्स लिटरली 10 वाजता, 10:30 वाजता असायच्या आणि त्या 11पर्यंत संपायच्या. त्यानंतर काही सिरियल ज्या आहेत त्या 11ला पण आल्या. लोकं 11:30ला, 10ला, 10:30ला असे झोपायला लागले.
आणि मग त्यानंतर मोबाईल क्रांती आली, इंटरनेट क्रांती आली आणि मग ते रात्रभर फोनवर बोलणं असू दे, या सगळ्या गोष्टी इथे व्हायला लागल्या. त्यानंतर स्मार्टफोन्स आले, चॅटिंग आली, व्हॉट्सअप आलं, सोशल मीडिया आला आणि तो काळ लिटरली 12च्या पुढे जायला लागला. म्हणजे 12, 1, 2, 3 असा टाईम लोकं स्पेंड करायला लागले आणि झोपेचं त्यांच्या वाटोळं लागत गेलं. आणि तरुणाईमध्ये तर ते गेम्स खेळणं हा सर्वात मोठा प्रॉब्लेम्स आज फेस करत आहेत सगळे पॅरेंट्स. तर मी एक लेख वाचलेला रिसेंटली जो कॅपिटलिझमवर होता. कॅपिटलिझम म्हणजे एक थोडक्यात सांगतो ज्यांना कल्पना नसेल की प्रॉफिट कमवण्यासाठी काहीही करायचं, मग तो समोरच्याचा जीव गेला तरी चालेल, समोरच्याच्या लाईफची वाट लागली तरी चालेल, असा एक कॅपिटलिझमचा एक प्रकार आहे. कॅपिटलिझम म्हणजे वाईट असं नाही आहे, पण त्यातला काही जो एक रिच वर्ग आहे तो असा विचार करतो की समोरच्यांचा जीव गेला, आयुष्य बरबाद झालं तरी चालेल, पण आपण प्रॉफिट कमवायचं आहे. तर त्यांना तुमची झोप नाही पाहिजे आहे. आता झोप नाही पाहिजे आहे म्हणजे काय, तर त्या झोपेच्या वेळेलाच तुम्ही जास्तीत जास्त टाइम स्पेंड केला पाहिजे मोबाईलवर आणि त्यांचा प्रॉफिट करून दिला पाहिजे. आणि हेच बहुतेकांना कळत नाही. ते स्पेंड करत चाललेत. अनेक असे इश्यूज आहेत जे अननेसेसरीली आपण ओढवून घेत असतो आपल्या अंगावर, त्याचा काडीचाही संबंध आपल्याशी नसतो. तुम्ही जर इम्पॉर्टंट कामं जी आपली बघितली, जेव्हा आपण मोबाईल घेतो हातात, फक्त विचार करायचा आहे की हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे का, हे अर्जंट आहे का, आणि याने काय माझी परिस्थिती बदलणार आहे का, तर तुमचं बहुतेक वेळेला उत्तर येईल नाही. रिसेंटली माझ्या मित्राबरोबर पण ह्या गोष्टी सगळ्या शेअर केलेल्या, त्याला पण मोबाईलची फार सवय होती. तर त्याला एकच गोष्ट सांगितली की झोपताना जी आहे 1 तास आधी मोबाईल घ्यायचा नाही झोपायच्या, आणि उठल्यावर 1 तास नंतर मोबाईल घ्यायचा आहे, त्याच्या आधी घ्यायचा नाही आहे. तर त्याने 3 महिन्यांनी मला तो एक्सपिरियन्स शेअर केला आणि त्याला फार छान वाटलं की एक सवय त्याने लावून घेतली. अदरवाईज तो सतत स्क्रोलिंग करत असायचा आणि मोबाईलचा दुष्परिणाम त्याच्या झोपेवर आम्हाला दिसत होता. म्हणजे लिटरली कधी कधी तो निद्रानाश व्हायचा, सकाळी 5ला उठायचा, रात्री 1-2ला झोपायचा, मोबाईल हातात घेऊन मग स्क्रोलिंग करणं असू दे वगैरे.
तर आपल्या सगळ्यांची यांनी झोप उडवलेली आहे, हे आपल्याला कळालं पाहिजे आणि तरच आपण या ट्रॅपमधून सुटू. मला तर असं वाटतं काही दिवसांनी एक क्रॅश कोर्सेस येतील की रात्री कसे झोपायचे, जसे यूट्यूबवर वेगवेगळ्या व्हिडिओज येत असतात, तसा एक क्रॅश कोर्स येईल की लवकर झोपायचं कसं आणि त्याच्या ट्रिक्स काय आहेत. म्हणजे हे काय आश्चर्य वाटण्यासारखं नाही आहे, मला तर वाटतं काही दिवसांनी येतील. आणि मोबाईल ॲडिक्शनचे तर ऑलरेडी काही कोर्सेस वगैरे येत आहेत, त्याच्यावर सोल्युशन्स कसे काढायचे वगैरे. आजही हा पार्ट जो आहे तो चॅलेंजिंग आहे आपल्या सगळ्यांसाठी. अजूनही ठोस असं काही कोर्सेस याच्यावर उपलब्ध मला तरी असे दिसलेले नाही आहेत. तुमच्या माहितीमध्ये असेल तर तुम्ही सांगू शकता की मोबाईल ॲडिक्शनपासून कसं लांब राहायचं. आणि काही स्पेशल ॲप्स, गेम्स डेव्हलप केले गेलेले आहेत जेणेकरून तुम्ही स्टडीपासून लांब कसं राहायचं ह्यासाठी ते काम करत असतात आणि जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त मोबाईलवर टाईम कसा स्पेंड करायचा आहे आणि आयुष्याचं वाटोळं लावून कसं घ्यायचं आहे, हे त्याच्यामधून तुम्हाला कळतं. सो हेच होतं या निमित्ताने. तर वेळेवर न झोपल्याने डायजेशनचे इश्यूज येतात आणि अनेक मी बघतो आहे तरुणाई पटकन आजारी पडते आहे, लिटरली महिन्यातनं दोनदा तीनदा आजारी पडत आहे. हे का होत आहे? जेणे आपण वेळेवर झोपत नाही आहोत, वेळेवर उठत नाही आहोत, त्यामुळे नॅचरल जी प्रोसेस असते डायजेशनची त्याच्यावर इम्पॅक्ट पडत आहे आणि गट बॅक्टेरिया डिस्टर्ब होत आहे. आणि गट म्हणजे हा तिसरा मेंदू आपला समजला जातो, तो जर व्यवस्थित असेल तर आपले दोन्ही मेंदू शाबूत असतात. सो वेळेवर झोपणं आज काळाची गरज आहे. I hope तुम्ही या व्हिडिओमधून काहीतरी घ्याल आणि स्वतः काहीतरी इम्प्लिमेंट कराल. मीही या गोष्टी इम्प्लिमेंट करत असतो. माझा जास्तीत जास्त वेळ जो असतो तो 11पर्यंत असतो. त्याच्यानंतर मी सहसा झोपत नाही. कधी कधी 10 तर कधी 10:30 असा टायमिंग असतो. हार्डली कधीतरी 2 वीकमधून किंवा महिन्यातनं मी लेट उशिरा झोपत असतो, काही कारणं असतात. सो हे होतं झोपेबद्दल. धन्यवाद.